ऋषिकेश सयाजीरावांच्या घरी पोहोचतो तर त्याला दिसतं की इन्स्पेक्टर मोरे आधीपासूनच तेथे आहेत. त्यांना पाहून त्याला धक्काच बसतो आणि तो विचारतो, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही माझ्या तक्रारीवरून येथे आला आहात का? तर मोरे म्हणतो, हो रणधीर साहेब, मी सगळा तपास केला आहे. ऋषिकेश लगेचच सौमित्रेला फोन करून सांगतो की पोलिसांमध्ये जायची काही गरज नाहीये, इन्स्पेक्टर मोरे येथेच आलेत, तू वाट पहा, मी येतोय, असं म्हणून तो फोन कट करतो. सौमित्र बाहेर वाट पाहू लागतो. तेवढ्यात ऐश्वर्या बाहेर जायला निघते. ती तिच्या गाडीत बसते तर गाडी चालूच होत नाही. सौमित्र हे पाहतो आणि तिच्याजवळ येऊन विचारतो, गाडी सुरू का होत नाहीये, मी तुम्हाला मदत करू का? तर ऐश्वर्या म्हणते, तुम्ही काय मदत करणार, तुम्ही वकील दिसतायत, मेकॅनिक नाही दिसत आहात. सौमित्र म्हणतो, तुम्ही बोनेट उघडा. परंतु ऐश्वर्याला बोनेट उघडता येत नाही. तो ऐश्वर्याला लिव्हर दाबायला सांगतो. बोनेट उघडतं. सौमित्र गाडी रिपेअर करतो. ऐश्वर्या गाडी चालू करते तर गाडी सुरू होते. त्यामुळे ऐश्वर्या खूप खुश होते आणि त्याला thank you म्हणते. सौमित्र तिला समजावून सांगतो, कोणाच्याही कपड्यावरून त्याच्याकडे काही स्किल असेल हे नाही समजत. तेवढ्यात ऋषिकेश बाहेर येतो. ऋषिकेश आणि सौमित्र हे दोघे तिथून निघून जातात. ऐश्वर्या सौमित्रावर फिदा होते आणि नोकऱ्याला विचारते, हे दोघे कोण आहेत? तर तो सांगतो, हे दोघे रणदिवेंचे पोर आहेत, मोठा ऋषिकेश आणि हा छोटा सौमित्र, छोटा वकील आहे, आपल्या एवढाच मोठं प्रस्थ आहे. हे ऐकून ऐश्वर्या विचार करते, एवढं मोठं प्रस्थ असताना तो वकिली करतोय, इंटरेस्टिंग मुलगा आहे हा, आणि ती निघून जाते. इकडे ऋषिकेश घरी येऊन काहीतरी विचार करत असतो. जानकी त्याला विचारते, काय झालं? सयाजीरावाच्या घरी आल्यापासून तुम्ही कोणाला काहीच सांगितलं नाही, फक्त विचार करतायत. तर ऋषिकेश सांगतो, मी त्याच्याकडे गेलो होतो, परंतु त्याने मला काही ताकसतूर लागू दिला नाही. तेथे त्यांनी इन्स्पेक्टरला आधीच बोलावून ठेवलं होतं. फक्त कायदाच नाही तर कायद्याच्या रक्षाला सुद्धा त्यांनी हाताशी धरलंय. येथे गेल्यावर त्याने खूप माज दाखवला. आधीच माणसं तयार केली होती. इन्स्पेक्टर म्हणाले की सयाजीरावाची काही चूक नाहीये. एक माणूस तयार करून ठेवला होता, तो साक्ष देत होता की तिथे काय घडलं. मी त्याची चोरी पकडली. परंतु इन्स्पेक्टर आणि सयाजीराव या दोघांनी सांगितलं यामध्ये काहीही चूक नाहीये. मी म्हणालो की माझ्या भावावर हल्ला केला, तर सयाजीराव म्हणाला चोर गुंड खूप झाले आहेत, तुमच्या भावाला काळजी घ्यायला सांगा. मला याच गोष्टीची जास्त काळजी वाटते की ट्रक जळल्यानंतर सुद्धा सयाजीरावाचा राग शांत नाहीये. पंचायत समितीमध्ये जे काही घडलं त्याचा सूड घ्यायचा आहे त्याला. त्यामुळे गावात दोन गट तयार झाले आहेत, त्याचीच मला भीती वाटते. यामुळे वाद होतील, हल्ले होतील, निष्पाप लोकांचे जीव जातील आणि मला ते व्हायला नकोय.
जानकी म्हणते, तुम्ही त्यांना समजावून सांगा ना. तर ऋषिकेश म्हणतो, मी अनेकदा हा प्रयत्न केला तर तो मला म्हणाला, तुम्ही काय माझे सगळे सोयरे आहात का, मी का तुम्हाला समजून घ्यायचं. जानकी लगेच ऋषिकेशला एक बायोडाटा दाखवते आणि म्हणते की सौमित्र भाऊजींसाठी मॅट्रोमोनी साईटवर रजिस्ट्रेशन केलं होतं, तर हा बायोडाटा आला आहे. ऋषिकेश बायोडाटा पाहतो तर चक्क सयाजीरावाच्या मुलीचा ऐश्वर्याचा असतो. ऋषिकेश विचारतो, तुझ्या मनात काय विचार आहे? तर जानकी म्हणते, वैर संपवण्याचा खूप चांगला पर्याय आहे. आपण सौमित्र भाऊजी आणि ऐश्वर्याचं लग्न लावून देऊयात, म्हणजे नातं तयार होईल आणि वैर कायमचं संपेल. ऋषिकेश म्हणतो, हे मला पटत नाहीये आणि नानासाहेबांनाही पटायचं नाही, हा खूप चुकीचा विचार आहे, हे कधीच शक्य होणार नाही. तर जानकी म्हणते, तुम्ही आधीच का नाट लावतायत, रात्रभर विचार करा आणि मग मला सांगा. ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे, आणि तो या गोष्टीचा विचार करू लागतो. सौमित्र खोलीत त्याने ऑफिसमध्ये लिहिलेलं पत्र शोधत असतो, परंतु हे पत्र ऑफिसमध्येच पडलेलं असतं, त्यामुळे त्याला सापडत नाही. पत्र कोठे गेलं असेल हाच विचार तो करत असतो. तेवढ्यात त्याची गर्लफ्रेंड त्याला फोन करते. सौमित्र तिला सगळं सांगणार इतक्या तिचे वडील तिला हाक मारतात, त्यामुळे फोन कट करतो. ते पत्र इतर कोणाच्या हाती लागायला नको असा विचार सौमित्र करतो आणि सगळेजण जेवायला जातात. जानकी ऋषिकेशला विचारते की तुम्ही काय विचार केला आहे, रात्री आपण जे बोललो त्याबद्दल सगळ्यांना सांगायचं का? पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की ऋषिकेश सयाजीरावाच्या मुलीचं आणि सौमित्रचं लग्न करून देऊया हे नानासाहेब आणि सुमित्राला सांगणार.